नमस्कार मित्रांनो, Babaji Dragon fruit Farmवरती आपले खूप खूप स्वागत आहे. आज छोटासा व्हिडिओ बनवत आहे की नेमकी आपण ड्रॅगन फ्रूटच्या मधातला जो अंतर आहे ही आणि हे पोल टू पोल आणि हे अंतर मधातला अंतर जे ट्रॅक्टर फिरू शकते त्यासाठी किती ठेवला पाहिजे ते. आता हे डिपेंड करते मित्रांनो तुम्हाला शेती किती आहे. जर तुम्हाला खूपच कमी शेती आहे आणि तुम्हाला कमी रानात जास्तीत जास्त पोल बसवायचे आहे तर तुम्ही नऊ बाय सहा करू शकता. त्याच्यानं तुम्हाला अडचण एकच होईल, तुम्हाला माल काढायला खूपच अवघड जाणार आहे. ठीक आहे, तुमचा ट्रॅक्टर वगैरे काहीच चालणार नाही, तुम्हाला माणसाच्या डोसक्यावरच धरून माल काढावा लागेल बाहेर. पण जर तुम्हाला ट्रॅक्टर पण चालवायचा आहे आणि तुम्हाला एक लार्ज स्केलमध्ये लावायचा आहे आणि भरपूर आपल्याला शेती आहे तर तुम्ही आयडियल अकरा बाय सात करू शकता. भरपूर तुम्हाला स्पेस राहील. आता बघा ही अकरा बाय सात आहे, तुम्ही बघू शकता स्पेस भरपूर आहे ट्रॅक्टर फिरायपुरता. <coughs> अकरा बाय सहा केलं तुम्ही इथं बघू शकता. आता ही कॅनोपी याच्यात येऊन खुसलीच आहे. हे बघा सात पण असून बी जवळपास आलेलं आहे, पुरं पॅक होऊन जाईल हे काही दिवसानंतर. तर सात फूट बी कमीच वाटते, पण तुम्ही ठेवू शकता सात. अकरा बाय सात एक आयडियल आहे, तुम्ही ठेवू शकता किंवा दहा बाय सात बी ठेवू शकता. छोटा ट्रॅक्टर आरामात चालेल. मला वाटतं दहा बाय सातला ट्रॅक्टर थोडा अवघडच जाईल, थोडीशी अडचण होईल, पण जर तुम्हाला जास्त पोल बसवा तुम्ही ठेवू शकता. पण रेग्युलर जे लावतात ड्रॅगन फ्रूट ती दहा बाय सातवरच लावतात. आता तुम्हाला डिपेंड करते तुम्हाला शेती किती आहे आणि तुम्हाला काय काय गोष्टीवर डिपेंड करून ठेवायचं आहे, त्याच्यावरती अंतर डिपेंड करते की किती बाय कितीवर लावावं लागेल. आता खूप जण आपला ट्रॅली सिस्टम बी लावतात. ट्रॅलीजवाल्याला तुम्ही दीड बाय दीड बाय दहावर लावा, म्हणजे प्रत्येक दीड फुटावर एक झाड टाका, जास्त गच होणार नाही. त्याच्यानं कसं झाडाला अन्न पोचायला एक कॉम्पिटिशन लागेल, त्याच्यानं लई बी जवळ टाकू नका, एका फुटावर खूप जवळ होईल. तुम्ही दीड बाय सातवर लावू शक दीड बाय दहावर ला किंवा अकरावर लावू शकता. ट्रॉलीजमध्ये बी खूप चांगली कॅनोपी मॅनेज होते. त्याच्या त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवतो. हा छोटासा व्हिडिओ एवढ्यासाठी होता की नेमकी अंतर किती ठेवलं पाहिजे ते, आणि मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे, तुमच्यावरती डिपेंड करेल की किती बाय किती तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला ते तुमच्या कंडिशनच्या हिशोबानं बसविलं आहे. आपल्या कंडिशन काय आहेत, जर आपल्या ट्रॅक्टर चालवायचा लार्ज स्केलमध्ये करायचा, ट्रॅक्टरनंच माल काढायचा असेल तर अकरा बाय सात करा. जर डोसक्यावर माल काढायचा असेल नऊ बाय सहा करा. सहावा सहा साडेसहाशेच्या जवळपास पोल बसेल, दहा बाय सातवर सहाशे बसेल. आणि जर तुम्हाला असं आता जबा इथं बघू शकता, हे दुसऱ्याचा धुरा लागून आहे आमच्या शेतीला आणि तिच्या पलीकडंच आमची शेती आहे, ती तिकडं ती तिकडं ड्रॅगन लावलेला आहे आपण. तर दुसऱ्याचा धुरा जर असेल तर आपल्याला ती पाच आठ फूट रान सोडावं लागेल धुऱ्यावरती. मग त्याच्यानंतर तुमची आणि पन्नास पोल कमी बसणार आहे, एक लाईन कमी बसणार. तर ही अलग अलग फॅक्टरवर डिपेंड करते, तुम्ही कॅल्क्युलेशन लावलं तेवढं पोल नाही बसणार. तर हे गोष्टी ध्यानात ठेवा ठेवल्या पाहिजे ते. तर तुम्ही मापून घ्या रान किती स्पेस सोडायचा आहे बघा. तुम्हाला ट्रॅक्टर चालवायचा असेल तर अकरा ठेवा, नाही चालवायचा असेल तर नऊ ठेवा. तुमचं तुम्हाला जे बी कंडिशन आहे तुमची होऊन जाईल. आणि त्या प्रकारे तुम्ही मार्किंग करून त्याच्यानंतर पोल राहा. तुम्हाला एक अंदाजा लागेल बा किती पोल आपले बसणार आहेत, त्या प्रकारे तुम्ही पोल काढू शकता आणि लावू शकता. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जर आपण ड्रॅगन फ्रूटबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. खूप सारे व्हिडिओ आपण टाकलेले आहे ड्रॅगन फ्रूटबद्दल. आणि कोणत्या मला टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे मला स्पष्टपणे सांगा, मी तुम्हाला नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवून देईल. जय हिंद.